27 ऑगस्ट 2025 रोजी बिहारचे राजधानी पटना येथील कन्या माध्यमिक विद्यालय, आमलाटोला येथे एक 13 वर्षीय मुलगी शाळेच्या शौचालयामध्ये गंभीर भाजलेल्या अवस्थेमध्ये आढळून आली. तिच्या मृत्यूमागचे रहस्य अजूनही उलगडलेले नाही. आत्महत्या की खून? कुटुंबाचा आरोप आहे की शाळेतील काही शिक्षकांच्या गैरप्रकाराचे रहस्य तिने पाहिले होते आणि त्यामुळेच तिचा खून करण्यात आला. या व्हिडिओद्वारे आपण या संपूर्ण घटनेची सत्यकथा ऐकूया. ही कथा केवळ जागरूकतेसाठी सांगितली जाणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुमचे मत कमेंटमध्ये नक्की कळवा. तर नमस्कार मित्रांनो, Ganesh Creation GG या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी गणेश तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. श्री स्वामी समर्थ कृपेने तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा लवकरच पूर्ण होत अशी श्री स्वामींची प्रार्थना करून आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. ही घटना बिहारच्या राजधानी पटना येथील गर्दनीबाग परिसरातील आमलाटोला येथील कन्या माध्यमिक विद्यालयातील आहे. एका पाचवीत शिकणाऱ्या मुलीने अचानक शाळेतील एका वर्गात प्रवेश केला. तिथे तिने एका मॅडम आणि एका सरांना रोमॅन्स करताना पाहिले. ती घाबरून मागे वळली तेव्हा सरांनी तिला पाहिले आणि जवळ बोलावून तिला धमकावले. ही गोष्ट जर कोणाला सांगितलीस तर तुझे नाव शाळेमधून काढून टाकून तुला TC देऊ. त्यामुळे ती मुलगी प्रचंड घाबरली आणि शाळेत येणे तिने बंद केले. काही दिवसानंतर तिने आपली मैत्रीण जीनतला हे सर्व सांगितले. जीनतने तिला धीर दिला आणि शाळेत जाऊन तक्रार करायची असं ठरवले. पण त्या दिवशीच त्या मुलीच्या मृत्यूची धक्कादायक घटना घडली. 27 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी साधारण 10:15 वाजता शाळेत अचानक आरडाओरडा झाला. मला वाचवा, मला वाचवा असा आवाज शौचालयामधून येत होता. तिथून धूर निघत होता. दरवाजा तोडल्यावरती आत एक 13 वर्षाची मुलगी आढळली. ती गंभीररित्या भाजलेली होती. तिला तात्काळ PMCH Patna medical college hospital येथे नेण्यात आले. हॉस्पिटलमध्ये तिचे नाव व ओळख नोंदवलीच गेली नाही. कुटुंबियांना दुपारी 12 वाजता कळवले गेले. जेव्हा आई वडील आले तेव्हा मुलगी वेदनांनी तडफडत होती. तिने एवढेच सांगितले की मला कुणीतरी जाळले आहे. तिच्या शरीराचे 90%पेक्षा जास्त भाग भाजलेला होता. या घटनेनंतर कुटुंबियांनी संताप व्यक्त केला. त्यांनी प्रश्न विचारले, इतक्या उशिराने आम्हाला माहिती का देण्यात आली? मुलीचे नाव लावारीस म्हणून, अनोळखी म्हणून का नोंदवले? पोलीस तपासात शौचालयात केरोसिनची बाटली आढळली. शौचालयाचा दरवाजा आतून बंद होता. त्यामुळे आत्महत्या की खून याबद्दल संभ्रम आहे. मुलीच्या वडिलांनी दिलेल्या तक्रारीनुसार तिचा खून करण्यात आला आहे. पोलिसांनी 2 FIR नोंदवले आहेत. एक म्हणजे मुलीच्या वडिलांच्या तक्रारीवरून आणि दुसरी शाळेत गोंधळ घालणे, पोलिसांशी व शिक्षकांशी मारामारी केल्याबद्दल. 25 लोकांना अटक करण्यात आली, पण खरं सत्य अजूनही समोर आलेलं नाही. कुटुंबियाचा दावा आहे की त्यांच्या मुलीला जाळून मारण्यात आले, कारण तिने शाळेत शिक्षक आणि शिक्षिकेच्या अनुचित संबंधाचे रहस्य पाहिले होते. तिच्या मैत्रिणीने हे उघड केले होते. आज ही घटना संपूर्ण प्रदेशात चर्चेचा विषय झाली आहे. या कथेचा उद्देश कुणाला दुखवणे नसून समाजाला जागरूक करणे आहे. तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारची सत्य घटना ऐकण्यासाठी तुम्ही आपले चॅनेल Ganesh Creation GG प्रवास कथेचा प्रवाह भावनांचा या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.